माझे नाव कमल आहे. मी एका मोठ्या घरातील मुलगी होते. आम्ही दोन बहिणी होतो. माझ्या बापाने मोठ्या बहिणीसाठी डॉक्टर नवरा शोधला. तिला शहराच्या ठिकाणी दिलं. ती तिच्या संसारात खूप खुश होती. पण माझं लग्न करायचे जेव्हा वेळ आली तेव्हा माझ्या वडिलांनी माझे आमच्या गावात एका दुकानावर काम करत असणाऱ्या मुलासोबत लग्न फिक्स केलं, जो आमच्या गावातील नव्हता. तो त्याच्या मामाच्या गावी राहत होता. काही दुःखद घटनेमुळे त्याचे मामा हे जग सोडून गेले होते. त्याचे आजी आजोबाजवळ कुणी नव्हतं म्हणून त्याच्या आईने त्या मुलाला तिथे पाठवलं होतं. त्याला अजून 3 भाऊ होते, जे त्याच्या आईवडिलांजवळ राहायचे आणि 2 बहिणी. त्यांचे खूप मोठमोठ्या घरांमध्ये लग्न झाले होते. मी मात्र माझ्या वडिलांवर नाराज होते की ताईचे लग्न इतक्या मोठ्या घरात लावून दिले आणि माझे मात्र या मामाच्या गावी आलेल्या मुलासोबत. न त्याचं गाव फिक्स आहे न काम. पण माझ्या वडिलांनी मला सांगितले, हे बघ, स्वतः स्वामी माझ्या स्वप्नात येऊन सांगून गेले आहे की तुझे लग्न याच मुलासोबत होऊ दे. त्याच्याकडे जरी काही नसेल तरी तुमच्या दोघांचे लग्न झाल्यानंतर तुमच्याकडे खूप काही येणार आहे. देवावर विश्वास ठेव आणि डोळे झाकून लग्न कर. मी मात्र नादान होते, काहीच समजत नव्हतं. इतकी समज होती की देवाने बाबांना असे का सांगितले, म्हणून रागातच देवाकडे गेले आणि त्या मठात जाऊन त्यांच्यासमोर बसले आणि विचारलं, स्वामी, माझ्या बहिणीसाठी डॉक्टर नवरा शोधला आणि माझ्यासाठी असा दुकानदार. तो स्वतःच्या घरात राहत नाही, तो मामाच्या गावी येऊन बसला आहे. त्याच्या घरचे पुढे जाऊन त्याला स्वीकारतील की नाही हे सुद्धा मला माहीत नाही. मग मी त्याच्यासोबत कसे लग्न करू? त्यातली त्यात आता माझे बाबा ऐकत नाही. तुम्ही स्वप्नात जाऊन त्यांना सांगितलं असे म्हणत आहे. बघा आता मी तुमच्या भरवशावर त्याच्यासोबत लग्न करते, पुढे बाकी काय होईल ते सांभाळून घ्या म्हणत मी घरी निघून आले. त्या मुलासोबत माझे लग्न झाले. मोठ्या घरातून मी एका छोट्या घरात येऊन पडले. पूर्ण कामाचा भार डोक्यावर आला. नवरा खूप समजदार होता, पण बऱ्याच गोष्टी त्याला कळत नव्हत्या. 3 भाऊ होते. त्यांनी सगळ्यांनी याला मामाकडे राहतो म्हणून चौथा भाऊ म्हणून स्वीकारलंच नाही. सगळ्या जमिनीत तिन्ही भावांनीच हिस्सा घेतला. माझा नवरा मात्र इकडे त्याच्या आजी आजोबांची सेवा करण्यातच व्यस्त होता. मी रात्रंदिवस स्वामीची भक्ती करत राहिले. हातात येईल ते काम करत होते. माझ्या नवऱ्याला कशाचीच लालच नव्हती. तो मला म्हणायचा, 2 वेळचं पोटभर जेवण तुला देईल, तू काळजी करू नकोस. ह्यातच मला पहिली मुलगी झाली, पण काही कारणास्तव ती 5 दिवसांच्या आतच आम्हाला सोडून गेली. मी खूप मोठ्या टेन्शनमध्ये होते. सासू 2 दिवसांसाठी मला भेटून गेली, पण जाऊ दे, मुलगीच तर होती, म्हणून काय झालं ती गेली तर, अशी बोलून निघून गेली. मला तिच्या बोलण्याचं फार वाईट वाटलं. पोटचा गोळा गेला होता माझा. साधी हळहळ व्यक्त केली नाही त्यांनी, म्हणून खूप राग आला. असेच दिवस जात होते. हळूहळू नवऱ्याच्या दुकानावर मी देखील जाऊ लागले आणि त्याला मदत करू लागले. दुसऱ्या वेळी मला दिवस गेले. दुसऱ्यांदाही मुलगी झाली. तेव्हाही माझ्या सासू सासऱ्यांनी मला टोमणे दिले की मुलगीच जन्माला आली, त्यातली त्यात शिजर झाले. आता देवाच्या हातात होतं, मी तरी काय करू शकत नव्हते ना.
माझ्या नवऱ्याला नेहमीच बाहेरचं म्हणून वागणूक दिली जात होती. घरचं कधी त्याला समजलंच जात नव्हतं. म्हणून मी ठरवलं की आता स्वतःचंच काहीतरी नवऱ्याला करायला सांगायचं. पण मी काही बोलणार तोच त्याच्या आजोबांनी पूर्ण दुकानाची जबाबदारी माझ्या नवऱ्यावर सोपवली आणि पूर्ण जमिनीचा कारभारसुद्धा माझ्या नवऱ्याकडेच दिला. आजपासून तूच आमची शेती सांभाळणार आणि तूच दुकानसुद्धा सांभाळणार. तुझे मामा तर आता राहिले नाही. तुझी आई मात्र तिकडे परिवार सांभाळण्यात व्यस्त आहे. तूच आमची काळजी घेतलीस, आमच्या म्हातारपणात आधार झालास, म्हणून आज आमचं जे काही आहे ते तुझं आहे म्हणून ते मोकळे झाले. आता मात्र मला स्वामींच्या चमत्कारावर विश्वास पटला. मी माझ्या नवऱ्याला अजून जास्त मदत करू लागले आणि आमचा कारभार अजून जास्त पटपट वाढला. स्वामींची पूजा मी तशीच करत होते. मला परत दिवस राहिले. यावेळी मला जुळे मुले आहेत असे सांगण्यात आले. मला एक मुलगा हवा होता आणि एक मुलगी. देवाला मी तसे सांगितले देखील. मला परत एकदा लक्ष्मी हवी आहे, पण तिच्यासोबत नारायण देखील पाठव, मी कळकळीने बोलले. मी चेक केले नाही पोटात मुलगा आहे की मुलगी आहे, कारण स्वामींवर माझा विश्वास होता. 7व्या महिन्यात माझा तुळशीला पाणी घालायला जात असताना पाय घसरला. मी खूप जोराची पडत आहे असे मला वाटले. आता माझं काही खरं नाही. मी मनात विचार केला आणि श्री स्वामी समर्थ बोलले. पण डोळे उघडले तर मी जागेवरच उभी होते. मी पडले नव्हते. आता 9वा महिना उजडला. मध्यरात्री माझे पोट दुखू लागले. तेव्हाच्या काळात इतकं काही सुविधा नव्हत्या की प्रत्येकाच्या घरी मोठ्या गाड्या असतील. पण माझ्या नवऱ्याने अगोदरच एका रिक्षावाल्याला सांगून ठेवले होते, जेव्हाही फोन येईल तेव्हा तात्काळीने आमच्या घरी ये. पोट दुखत होते म्हणून नवऱ्याने त्याला फोन केला आणि रिक्षावाला घरी आला. मला रिक्षात बसवण्यात आले आणि आम्ही हॉस्पिटलला निघालो. मला तर त्रास होत होता म्हणून माझ्या काही लक्षात नव्हते. पण आमच्या रिक्षेच्या समोर दोन आणि मागे दोन कुत्रे धावत होते. रिक्षा ज्या वेगाने चालली होती त्या वेगानेच ते कुत्रेही आमच्यासोबत होते. हे मला माझ्या नवऱ्याने नंतर सांगितले. तेव्हा मला समजले की ज्याच्यासोबत साक्षात स्वामी आहेत त्या मुलांना काय भीती. मी हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर मला एक मुलगा व एक मुलगी झाली. दोघेही खूप छान आणि सुंदर. मी खूप खुश होते. अशाच प्रकारे दोन मुलांना सांभाळून मी माझ्या नवऱ्याच्या दुकानावर काम करत होते. दुकानाची प्रगती हळूहळू वाढतच गेली. माझ्या बहिणीचा नवरा डॉक्टर होता म्हणून त्यांनी शहरात एक फ्लॅट घेतला होता. पण माझा नवरा दुकानदार असून त्यानं मोठा प्लॉट विकत घेऊन त्याच्यावर बंगल्याचं काम देखील केलं आणि आज मी सुखात त्याच्यासोबत संसार करत आहे. स्वामींनी माझ्या वडिलांच्या स्वप्नात जाऊन माझ्या नवऱ्याची निवड केली होती आणि मी देखील स्वामींवर विश्वास ठेवून त्याच्यासोबत लग्न केलं. दोन मुली तर एक मुलगा त्यांनी मला दिला. माझ्यावर आशीर्वाद भरभरून ठेवला म्हणून आज मला कसलीच कमी नाही. मी आनंदात माझा संसार करत आहे. माझ्या नवऱ्याच्या घरच्यांनी त्याला वाळीत टाकल्यासारखं केलं. घरच्या जमिनीत हिस्सा दिला नाही, पण आजोबांनी पूर्ण जमीनच इकडं त्याच्या नावावर करून दिली. आज माझ्या नवऱ्याकडं त्याच्या भावांपेक्षाही जास्त जमीन आहे. त्याच्या भावांपेक्षाही जास्त मोठं घर आहे. शेवटी त्याच्या भावांनी स्वतःच्या आईवडिलांना सांभाळण्याचा नकार दिला, पण माझ्या नवऱ्याने हसून खेळून त्यांच्या आईवडिलांना सांभाळण्याचा निर्णय घेतला.
आणि मी देखील माझ्या नवऱ्यासोबत उभी होते. मी आनंदातच त्याच्या आईचा आणि बापाचा सांभाळ केला. मला माहिती होतं माझ्या सासू सासऱ्यांनी मला अगोदर खूप त्रास दिला होता, पण कदाचित स्वामींचा हाच संकेत असेल की मी माझ्या सासू सासऱ्यांची सेवा करावी म्हणून त्यांनी माझ्याकडे त्यांना पाठवले असे मनाशी स्वीकारून मी स्वामींचा हा निर्णयसुद्धा स्वीकारला आणि त्यांची सेवा केली. काही वर्षांनी त्यांना देवाज्ञा झाली, पण त्यांना सांभाळण्याचं फळ आम्हाला खूप चांगलं मिळालं. माझी मुलगी शिकून खूप मोठी अधिकारी बनली. अजून दोन्ही मुलं शिकतच आहे. पैशांची कधीच कमतरता भासली नाही. सगळं काही देवाच्या कृपेने माझं चांगलं सुरू आहे. त्यामुळे स्वामी असाच आशीर्वाद तुमचा माझ्यावर असू द्या. मी जे करेन ते चांगलं करेन आणि जिथे चुकेल तिथे मला तुम्हीच माझी चूक दाखवून देत चला. हा एक सत्य अनुभव आहे जो एका सेवेकऱ्यांनी मला सांगितला आहे. तात्पर्य, एखाद्याच्या स्वप्नात जर स्वामी येऊन काही सांगत असेल तर त्याच्याकडे दुर्लक्ष करत जाऊ नका. आपल्यासाठी जे काही होत आहे ते होत आहे, म्हणजे काहीतरी नक्कीच पुढे चांगलं घडणार आहे असं समजून ते होऊ द्या. चला तर मग श्री स्वामी समर्थ, jay jay swami samarth. ही कथा जर तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. कथेला लाईक करा आणि हो, अशाच कथा पुढे ऐकायच्या असेल तर परत एकदा सांगते, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.